महसूल वर्सेस ग्रामविकासची आज प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण सुंदरशी एक क्रिकेट मॅच लावतोय. ही स्पर्धा नसून हे दोन्ही विभागाचा समन्वय मॅच आहे असं म्हणू आपण त्याच्यात. आणि हे एकदम असे तगडे म्हणजे आपल्या ड्रेस ग्रेस तयारीत दिसायला लागले.
आम्ही तगडे दिसतो, पण तिकडे दोन तगडे आहेत सर.
आमचे पण म्हणजे काही कमी नाही तर आमचे म्हणजे महसूलचे काही कमी नाहीत. आपण टॉस करूया. दोन कॅप्टन आहेत आपले, प्रवीण कुमार वराडे आणि मांगर साहेब. काय असते याचं टॉस काय?
कसं बघायचं? असं बघा, असं.
देताना एकच रुपया दिला त्याने.
लहानपणी सगळ्यांसाठी टॉसला गेले की भेटत नाही वापस. हेड आले सर टॉस तुम्ही. काय बदलू म्हणजे?
चला, 11 11ची लिस्ट द्या. आमचे अधिकारी कर्मचारी वर्षभर आपलं प्रशासकीय कामकाज करत असतात आणि प्रशासकीय कामकाज करून ते खेळाचा छंद जोपासतात आणि मग त्याच्यातूनच त्यांची खेळाची भावना त्या ठिकाणी तयार होते. असेच आमचे BDO साहेब हे त्यांनी क्रिकेटची एक चांगली टीम तयार केली आणि महसूलची प्रवीण वराडे साहेबांनी पण एक त्यांची एक चांगली टीम तयार झाली होती. आणि मग सहज बसता बसता असा विषय आला की 26 जानेवारीला आपण एक प्रजासत्ताक दिन चषक असं एक करू. दोन्ही डिपार्टमेंटमधून जो जिंकेल त्याला चषक आणि उपविजेता आणि मॅन ऑफ the match असं करून आपण काम करतोय. दोन्ही डिपार्टमेंटमध्ये चांगलं ऐक्य राहावं यासाठी ही स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. खूप उत्साहामध्ये आणि कमी कालावधीमध्ये ही मॅच तयार केली आहे. मी दोन्ही ग्रुपला या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि असेच खेळ भावना जशा पद्धतीने आपण काम करतो तसं मैदानावर सुद्धा काम दिसलं पाहिजे आणि मैदानावरचा जो परफॉर्मन्स आहे तो प्रशासनामध्ये दिसला पाहिजे. कसं आहे की शेवटी माणूस जगतो कशासाठी? तर आनंद घेण्याकरता जगत असतो. आणि खेळ कशासाठी असतो? आनंद, उत्साह आपलं हे वाढण्यासाठी असतो, आरोग्य चांगलं राखण्यासाठी असते. आणि याच्यातून आम्ही प्रशासनातर्फे सर्वसामान्य लोकांना सुद्धा हा संदेश देतो की आपलं सुदृढ आरोग्य राखण्याकरता कुठला तरी एक खेळ खेळावा आपण. आनंद बरं टीम आहे बरं. काय होतं ते?
तो दुसरा, दुसरा आणखीन एक. चॅनलचा भाऊ तो.
हो, माहित नाही करू मला.
गॅदरिंग चालू आहे काय? कोण आहे कॅप्टन आपला? कोण कोण काढ?
होता हुआ राष्ट्रमाता माँ जिजाऊ क्रिकेट स्टेडियम से लाइव प्रक्षेपण होता हुआ ये जो मैच होने जा रहा है, विरुद्ध महसूल विभाग, काफी अच्छा यह मैच देखने को मिलेगा. आप यहाँ पर तमाम प्रेक्षक, तमाम मेहमान यहाँ पर मौजूद, हमारे पत्रकार बंधु, बीडीओ साहब और ग्राम विकास अधिकारी साहब, हमारे मित्र जावेद भाई, तमाम प्रेक्षक यहाँ पर धीरे धीरे इस मैच का लुत्फ लेने के लिए मौजूद. और टॉस होता हुआ देखना चाहेंगे, टॉस किसके पक्ष में जाता हुआ. आमचे गावाचे सरपंच. फील्डर उसके नीचे, लेकिन आसान सा कैच यहाँ पर ड्रॉप होता हुआ. विकेट का पतंगड़ बनता है अगर यहाँ पर ये कैच लपक लेते. मानो एक आसान सा कैच छोड़ दिया.